कसं करायचंय? दिवाळी आली आता.
काय नाही, आता पुन्हा राजा शेटकडून पैसे घ्यावा लागणार.
बाबा, दिवाळी जवळ आली, आम्हाला फटाके आणि कपडे का घेऊन जाणार?
बाबा, माझी सगळ्या मैत्रिणीने कपडे घेतले, आपण कधी घेणार?
घेऊत घेऊत.
पण कधी बाबा?
परवा.
ए बाबा, कपडे घेणार.
बघितल्यास मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद.
अरे हो, तुम्ही त्यांना सांगितलंय आपण परवा आणू म्हणून, पण काय करणार, कुठून आणणार? आपल्याकडे तर पैसे नाहीये.
ज्योती, तू चिंता करू नकोस, मी आहे ना. आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुला चिंता करायची गरज नाही. हा, मी मेल्यावर मग करू शकते.
आई, असं भलतंच नका बोलू, मरतील तुमचे दुश्मन.
मग ज्ञाना?
मग रवी शेठ, आज कस काय गरीबाची आठवण झाली?
काय नाही रे, दिवाळी आली ना, मुलांना कपडे घ्यायचे, थोडे पैसे असेल तर दे ना उसने.
<laughs> उघड्यापाशी नागडा आला आणि सर्रा दिवाना मेला. अरे माझी कंडिशन पण तुझ्यासारखीच आहे.
अरे ज्ञाना, मुलांना कपडे घ्यायचे रे परवा, मी त्यांना वचन दिलंय.
एक काम करू आपण, राजा शेटकडे जाऊ.
अरे यार नको, त्यांचे मागचेच पैसे द्यायला उशीर झाला होता, आता यावेळी देणार नाही तो.
अरे जाऊन तर बघू ना, होईल काहीतरी.
हा.
हा.
चल.
आता? अरे आता आपल्याला दारात पण उभं नाही करणार तो, उद्या जाऊ.
बर चालतो, येतो मग मी.
ओके.
अरे ज्ञाना, सकाळी सकाळी सेट असेल का घरी?
हा, असेल ना, बघू ना आता, सकाळी कुठं जाणार आहे ते.
राजा शेठ.
कोण आहे?
तो राजा शेठ.
कोण आहे?
अरे सोमनाथ भाऊ, राजा शेठ आहे घरी?
आहे ना, काय काम होतं?
आम्हाला पैसे हवे होते.
ठीक आहे, या आतमध्ये. या, बसा. तुम्ही बसा, मी शेठला बोलवतो.
ज्ञाना, शेठ आपल्याला पैसे देईल का रे?
बघू, आल्यावर कळल काय होतं ते.
कोण आलाय? अरे रवी शेठ, ज्ञानेश्वर शेठ, तुम्ही तर काय करताय?
काय गरीबात थट्टा करताय? आम्ही कुठं सेठ, तुम्ही सेठ.
अरे आम्ही कसले शेठ? तुम्ही नाही आलात तर आम्ही कुठून शेठ? बोला, काय काम काढला तिथं?
पैसे हवे होते.
रवी शेठ, लास्ट टाइम तुम्ही पैसे उशिरा दिलात, जमणार नाही.
त्यावेळेस अडचण होती सेठ, म्हणून उशीर झाला.
यावेळी आम्हालाही अडचण आहे, नाही जमणार.
सेठ, दिवाळी आली हो, मुलांना कपडे घ्यायचे. यावेळी मी नक्की वेळेवर पैसे देईल, भरोसा करावा सेठ.
शेठ, आम्ही दोघी यावेळेस वेळेवर पैसे देऊ, खूप गरज आहे.
रवी शेठ, पहिले उठा पायावरून. किती हवे?
20,000 द्या.
ज्ञानेश्वर शेठ, तुम्हाला किती हवे?
मलाही 20,000.
सोमनाथ भाऊ, प्रत्येकांना 20-20 हजार रुपये द्या आणि हो, पेपरवर साईन करून घ्या. रवी शेठ, वेळेवर पैसे आले पाहिजे. आम्हाला आमचे माणसं पाठवतं कामा नाही, समजलात का?
हो सेठ, चिंता नका करू, वेळेवर पैसे देईल.
जा, सोमनाथ भाऊ तुम्हाला पैसे देत, जा.
ज्योती, हे ज्योती, रोहन, श्रावणी, हे अर्णव. बरं हे घे,
कशाला ओरडताय?
हे घे तुझ्यासाठी, हे तुझ्यासाठी आणि हे तुझ्यासाठी आणि हे तुझ्यासाठी.
बाबांनी आम्हाला
इकडे तिकडे काय शोधते?
तुमच्यासाठी काही नाही आणले.
आता मी कुठे घालून मिरवणार? हे तुमचे दिवस आहे.
तुम्ही नाही घालणार तर मी पण नाही घालणार.
वेडी झालीस का तू? दिवाळीच्या दिवशी माझी लक्ष्मी नटून थटून असली पाहिजे.
अहो साधी अंडरवेअर तरी घ्या. ती बघा कशी झाली आहे, पूर्ण फाटली आहे ती.
अगं अजून 2-3 महिने चालेल ती. बरं ते सोड, चल काही पैसे उरले, चल तुला दिवाळीचा फराळ घेऊन देतो मी. चल.
बाबा बाबा तिथे थांबा.
अर्णव, बाबाचे डोळे घट्ट बंद कर.
बाबा इकडे या. सरळ प्रसाद.
बाबा चिटू नाही हा. अर्णव, बाबा डोळे हात काढ.
हे तुमच्यासाठी कपडे.
कपडे कुठून आणलेत कपडे?
दुकानात आणले.
आणि याच्यासाठी पैसे कुठून आणले होते तुम्ही?
बाबा, शाळेत जाण्यासाठी तुम्ही बससाठी पैसे दिले होते ना, तेच पैसे वाचून आम्ही तुमच्यासाठी कपडे आणले.
बाबा, प्रत्येक वर्षी आम्हाला कपडे घेतात, तुमच्यासाठी काहीच नाही घेत, त्यामुळे आम्ही नाही का तिघांनी मिळून ठरविलं.
यावर्षी पण तुमचा बाप नवीन कपडे घालणार.
आणि हे माझ्याकडून.
आता हे काय?
बघा तुम्हीच.
अंडरवेअर?
हो, ती अंडरवेअर घालायची गरज नाहीये आता.
म्हणजे यावर्षी माझी दिवाळी चांगली होणार. Thank you पोरांनो आणि thank you बायको.